नमस्कार मित्रांनो, मंगल ॲग्रोच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. त्या दिवशी आपण एक व्हिडिओ केला, त्या दिवशी म्हणजे परवा दिवशीच, काल एक दिवस मध्ये गेला आणि आज तिसरा दिवस आहे. परवा दुपारी आपण पाणी दिलं होतं आणि आज आपण दाखवणार आहोत. ज्या बऱ्याच लोकांच्या शंका असतात ह्या अशा असतात की काही न करण्याच्या शंका असतात. जी मंडळी सतत करतात त्यांना शक्यतो काही अडचणी येत नाही. आपण त्या दिवशी जो व्हिडिओ केला होता की कुक्कुटपालनाच्या मुक्त संचारमध्ये पाणी दिल्यास काय होतं, तर त्यामध्ये आपण बरंच हे पाहिलं की त्यामुळे किडे मिळतात आणि आजार वगैरे काही होत नाही. परंतु आज आपण बघणार आहोत की पाणी दिल्यानंतरच्या तिसऱ्या दिवशी यामध्ये काय होतंय ते. इथे तुमच्या लक्षात येईल की एकदम थोडं थोडं थंड आहे, म्हणजे थोडं थोडं पाणी ओलसर तुम्हाला जाणवल, काळी माती आहे, परंतु जे आतलं वातावरण आहे हे इतकं थंड आहे की जवळपास आपण बोलू की शेवऱ्यांमुळं इथे ए सीचं वातावरण तयार झालेलं आहे. आपण ज्यावेळेस म्हणतो की उन्हाळा लागल्यानंतर कोंबड्यांना उष्माघात होतो किंवा बऱ्याच काय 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 अडचणी येतात, तर त्या ज्या अडचणी आहेत इथे बिलकुल येत नाही. कारण तुमच्या लक्षात येईल ह्या ज्या कोंबड्या फिरतात ह्या एकदम टवटवीत आणि एकदम फ्रेश आहेत, यांना कुठल्याही प्रकारची काहीही अडचण येताना तुम्हाला दिसणार नाही. तर बऱ्याचदा आपण प्रयोग केले की आपल्याला बऱ्याच ज्या गोष्टी आहेत या लक्षात येत चालत असतात आणि त्यानुसारच आपणच आपला गुरु होऊन काम करायला हवं आहे. पाणी जे आहे हे आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे लगेच जमिनीत जातात. विशेष म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात आमच्या इथली परिस्थिती असते ती वेगळी असते, त्यावर तर नक्कीच एक व्हिडिओ बनवणार आहे. कारण शंका खूप माणसाला येतात जोपर्यंत आपण करत नाही, परंतु एक जर विचार केला तर अशा पद्धतीमध्ये पाणी जरी दिलं तर काहीही अडचण येत नाही. कारण जमिनी जमिनीचा स्वभावच आहे की पाणी शोषून घेणे. याचा आणखी एक फायदा असा होतो की जे काही कोंबड्यांची विष्ठा पडलेली असते ती लगेच जमिनीत जाऊन सडायला लागते आणि तो फायदा होतो. आणि ती जी घाण आहे, जी विष्ठा आहे ती पूर्ण शेवऱ्याला मिळते. आणि जे काही आता नवीन नवीन आम्ही झाडं लावलेली आहेत, जसं काही सुपारी आणि इतरही झाडं आहेत, तर त्यांना सगळ्यांना हे खत पोहोचलं जातं, जेणेकरून ती झाडं चांगली होतात.
आणि वातावरणामध्ये एक न नवीन हवा तयार होते. आणि याच पद्धतीने आपण दर आठ पंधरा दिवसांनी हे कामं करत असतो, पाणी सोडवायचे. तर कुठलीही अडचण येत नाही किंवा कुठलीही समस्या राहत नाही. उलट कोंबड्यांना आपण एक नैसर्गिक असं चांगलं वातावरण याच्यामुळे देऊ शकतो. आणि फक्त पाणी देताना एक लक्षात ठेवा, तुमच्या जमिनीनुसार तुम्ही ते पाणी द्यायला हवं आहे. म्हणजे तुमची जमीन कशी आहे, काळी आहे की मुरमाट आहे किंवा कशी, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने किती दिवसानंतर पाणी द्यायचं या ज्या गोष्टी आहेत ह्या जर ठरवल्या तर त्याचा नक्कीच आपल्याला खूप सारा फायदा होऊ शकतो. इथे बघा, तुमच्या लक्षात येईल की पाणी दिल्यामुळे ही झाडं जी आहेत ही पण एकदम नवीन पालवी वगैरे फुटलेली आहे. तर ह्या जर याच्यामध्ये पाहिलं तर पाणी दिल्याने फायदे खूप सारे आहे, तोटा माझ्या मते कुठलाही नाही. फक्त मुक्त संचारमध्येच या पद्धतीने आपण करू शकतो, बाकी ठिकाणी या पद्धतीची या पद्धती वापरू शक शकत नाही. कारण मुक्त संचारमध्ये जमिनीला ऊन, वारा, पाऊस, हवा या सगळ्या गोष्टी लागत असतात. त्यामुळे पाण्याचा किंवा कुठल्याही गोष्टीचा जमिनीवर काहीही जास्त परिणाम होत नसतो. तर या पद्धतीने आता सगळं ओलं ओलं दिसतंय, पण कुठेही पाणी साचलेलं नाही. आणि त्या दिवशीपेक्षा महत्त्वाची एक जर गोष्ट सांगायची तर त्या परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या भेगा दिसत होत्या. आज या भेगा सगळ्या बंद झालेल्या आहे. जसं जसं पाणी सुकेल तसं तसं भेगा वाढतील, त्याच्यात परत जीवजंतूची निर्मिती होईल. त्यावेळेस आपण परत पाणी देऊयात, त्यावेळेस पुन्हा हे किडे बाहेर येणार आणि ते आपल्या कोंबड्यांना त्यामधून प्रोटीन, कॅल्शियम जे काही लागतंय ते सर्व मिळणार. जसं की आपण पहिल्या जुन्या पद्धतीने कोंबड्या करायचो तीच पद्धत आपण इथे करतो आहोत. कुठलाही रोग आजार यामुळे होत नाही आहे. त्यामुळे थोडासा विचार करायचा आणि आपापल्या पद्धतीने नवीन नवीन प्रयोग केले तर नक्कीच नैसर्गिक पद्धतीचं जे कुक्कुटपालन आहे हे चांगल्या पद्धतीने होऊ शकतं आणि त्यामध्ये आपण चांगला आर्थिक नफा हा मिळवू शकतो. जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. आपण नवीन नवीन प्रयोग करत राहू आणि ते सर्व जे आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न जो आहे तो करत राहू. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.